विश्वामित्र ऋषींच्या समवेत ते निघालेले आहेत. वनामध्ये गेले, तो पुत्र दिसला, तिथून त्यांना उचललं, कैलासावरती आणलं आणि पार्वती मातेनं ज्या वेळेला लांबून पाहिलं त्या पुत्राला आनंद झाला. पार्वती माता जवळ गेल्या, त्या पुत्राला पाहिलं. नारदजींनी सांगितलं, विश्वामित्रांनी सांगितलं, ब्रह्मदेवानं सांगितलं, भगवान शंकरांच्या वीर्यापासून जन्माला आलेला हा पुत्र आहे, हा तुमचाच आहे. पार्वती मातेला आनंद झाला, तिने आपल्या छातीशी कवटाळलं आणि आता मात्र असणारा जो सुंदर असा बालक आहे त्याचं नामकरण विधी झालं. नाव ठेवण्यात आलेलं आहे कार्तिकेय. नाव ठेवलं कार्तिकेय. सुंदर अशा प्रकारे हा पुत्र ज्या वेळेला जन्माला आला, कैलासावरती सगळ्यांना आनंदी आनंद झाला. समस्त देवता ज्या आहेत त्यांना सुद्धा आनंद झाला. का? तारकासुराला मारणारा पुत्र जो आहे तो जन्माला आलेला आहे. म्हणजे आता तारकासुराचं वध होणार आहे हे मात्र निश्चित आहे. आनंद झाला सगळ्यांना. अशा प्रकारे आता कार्तिकेय भगवान हळूहळू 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 लहानाचे मोठे होऊ लागले. अगाध चरित्र त्यांनी करायला सुरुवात केली. तिथं काही दिवसानंतर अग्नीचं आगमन झालं आणि त्यानं सुद्धा त्या शिवपुत्राला पाहिलं, त्यानं सुद्धा वात्सल्यानं मिठी मारली. अशा प्रकारे भगवान शंकरांचा असणारा पुत्र कार्तिकेय महाराज हळूहळू लहानाचे मोठे होऊ लागले. मोठे होत असताना एक दिवस कौच नावाच्या पर्वतावरती गेले आणि हातातील असणाऱ्या त्यांच्या शक्तीनं त्यांनी शिखरावरती प्रहार केला, त्यामुळे ते खाली कोसळले. दशपद्म राक्षसवीर त्याला मारण्यासाठी धावले आणि कुमाराच्या प्रहाराने ते नष्ट झाले. हे ज्यावेळेला सगळ्यांनी पाहिलं त्यावेळेला सगळ्यांना आता कळालं की कार्तिकेय महाराज किती बलवान आहेत, म्हणजे ते तारकासुराचा वध करू शकतील. सगळ्यांना आनंद झाला. आता कार्तिकेय महाराज बाललीला करतात. लहान लहान मुलं जसे लीला करतात ना, तसं कार्तिकेय महाराज सुद्धा लीला करायचे. अनेक प्रकारच्या लीला केल्यात. आपले मुलं सुद्धा लीला करतात. आपले मुलं सुद्धा लहानपणी म्हणजे <clears throat> पहिल्यांदा ज्या वेळेला ते अंथरुणावरती असतात त्यावेळेला पायवरती करतात, पायामध्ये पैंजण बांधल्या जातं, बरोबर की नाही? पायवरती करतात, पाय हलवतात, आई त्याच्याकडे पाहते, आनंद वाटते. तदनंतर हळूहळू ते काय करतात, पालथे पडतात. महिला म्हणजे असंच होतं ना, मग ते हळूहळू काय करतात, पालथे पडतात. पालथे पडलं की मग एका गुडघ्याने काय करतात, ते जमिनीला गादीला कशाला तरी टेकन देतात आणि पुढे चालतात, पुढे सरकतात. सरकत असताना हळूहळू हळूहळू मग कशाचा तरी आधार घेतात, बरोबर की नाही? आधार घेतात. ते बाल स्वरूप जे आहे इतकं आवडतं, इतकं सुंदर असतं. कोणत्याही लहान मुलाला तुम्ही बघा, कोणताही असू द्या, गरीबाचा असू द्या, श्रीमंताचा असू द्या, कोणताही असू, लहान पोरं सुंदर दिसतात. पटकन उचलतं माणूस त्याला कडेवरती घेतं, हे की नाही? कसंही असू द्या, त्याला लगेच माणसं त्याची पोपटी घेतात.
किती पप्पी घेतात, छान वाटतं. लहान मुलं सुंदरच असतात. हां, आईला मुलगा कसाही जरी असला तरी तो सुंदरच वाटतो. एका बाईचं पोरग, त्याचं पोटच मोठं होतं, त्याचं पोट असं मोठं होतं. ओट्यावरती बसला, भाताचा काला केला, त्याच्यावरती भाजी टाकलेली होती, सर्व काला ते तयार केला. अशी त्याने ढेरीवरती ती वाटी घेतली आणि त्याच्या ओट्यावरती बसून तो त्या भातात हात घालायचा आणि असा खात नव्हता. आता तो लहानच होता, असा खात नव्हता, असा तोंडात घालायचा. त्याच्यामुळे इकडे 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 सगळा त्याचा भात लागलेला. गोडवा असल्यामुळे थोडे 2-4 दाणे टाकलेले असतील साखरेचे, त्याच्यामुळे त्याला ते माशा वगैरे सगळ्या माशा तोंडावरती बसायच्या. खात असताना 5-10 मध्ये जरी गेला तर त्याला काय कळणार. हां, आई बाहेर आली तर मग शेजारणीला म्हणत असते, बघा ना माझा वाघ कसा खातो. आता हा का वाघ आहे का महाराज? अमावस्याच्या दिवशी याला जरी पाहिलं ना तर दुसरं कोणाला पाहायची गरज नाही, पण तरी सुद्धा आई म्हणत असते माझा बबडा आहे, माझा पिल्लू आहे, माझा राजा आहे. हां, आईला कसं वाटतं, आपलं लेकरू जे आहे सगळ्यात प्राणापेक्षा सुद्धा प्रिय असतं, प्रिय असतं. तेच लहान लेकरू ज्या वेळेला 70 वर्षाचं होतं मग त्याच्या तोंडावरून कोणी हात फिरवतं का, त्याची पप्पी घेतं का? नाही ना. लहान लेकरूच, लहान लेकरू म्हणजे जे लहान असतं त्यावेळेला पप्पी घेतात आणि एकदम 70 वर्ष 60 वर्ष आता कोणी घेईल का? झोपले का? आता घेईल का कोणी? नाही. जे आपण जेव्हा लहान असतो त्याच वेळेला, आता मात्र नाही. म्हणजे जसं बालवयामध्ये लीला आहे तसं कार्तिकेय महाराज सुद्धा बालवयामध्ये लीला करू लागलेले आहेत. बालवयामध्ये असणाऱ्या त्या लीला या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. काय, कार्तिकेय महाराज सुद्धा खोड्या करायचे बरं का, असं समजू नका की ते खोड्या करत नाही, ते सुद्धा खोड्या करायचे. जसं कृष्ण चरित्रामध्ये खोड्या आहेत ना, तसं कार्तिकेय महाराज सुद्धा खोड्या करायचे. मग पार्वती आई म्हणायचे, कार्तिकेय खोड्या नको करू माझे बाबा, ओ खोड्या नको करू माझे बाबा,
बाबा खोड्या नको करू माझे बाबा, बाबा खोड्या नको करू माझे बाबा.
ओ खोड्या नको करू माझे बाबा, ओ खोड्या नको करू माझे बाबा,
हे खोड्या नको करू माझे बाबा, बाबा खोड्या नको करू माझे बाबा.
माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा,
माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा,
माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा,
माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा.
खोड्या नको करू माझे बाबा, ओ खोड्या नको करू माझे बाबा, ओ खोड्या नको करू माझे बाबा,
हे खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा.
खोड्या नको करू माझे, खोड्या नको करू माझे, खोड्या नको करू माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, ओ खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा. हेही एक बाललीला आहे बाळा. खोड्या करू नको, किती खोड्या करतोस. कार्तिकेय महाराजांनी तरीही अद्भुत चरित्र करावं, खोड्या कराव्या, पार्वती मातेनं त्या पाहाव्यात, आनंद वाटावा. एक दिवस कार्तिकेय महाराजांचा गोड अशा प्रकारे एका बलाढ्य असणाऱ्या राक्षसाला मारल्यानंतर अभिषेक झाला आणि तदनंतर आता कुमाराचं चरित्र जे आहे या ठिकाणी सांगितलं जातं. आता सगळ्यांना समजलं की खऱ्या अर्थाने कार्तिकेय महाराज बलवान आहेत, ताकदवान आहे, साधना केलेली आहे, तपश्चर्येचं फळ आहे. परिणामतः ते आता तारकासुराला मारू शकते. आता मात्र सगळेजण कार्तिकेय महाराजांकडे, कैलासावरती भगवान शंकरांकडे देवादिदेवांचं आगमन झालं आणि सगळे देव भगवान शंकरांना सांगतायत, भगवंता.